मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्वच शिक्षक व शिक्षकेतर बंधू भगिनींसाठी फारच महत्त्वाचा आहे, कारण मित्र हो, दरवर्षी आपल्याला सेवा ज्येष्ठता यादी मिळालीच पाहिजे आणि प्रत्येक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडे दुय्यम सेवा पुस्तकाची प्रत अद्ययावत करून ही असलीच पाहिजे. हा आपला कायद्याने मिळालेला अधिकार आहे. पण अजूनही महाराष्ट्रातील लाखो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सेवा पुस्तकापासून वंचित आहे. सेवा ज्येष्ठता यादी त्यांना मिळत नाही. मित्र हो, आपण आणखी किती सहन करणार आहात? अनेक शिक्षक दुय्यम सेवा पुस्तकाशिवाय सेवानिवृत्त होऊन गेले. अनेक शिक्षकांनी आजही त्यांच्या शाळेची, संस्थेची सेवा ज्येष्ठता यादी कधी बघितलीच नाही. मित्र, हा आपल्यावर होत असलेला मोठ्या प्रमाणातला अमानवी अत्याचार आहे. आपल्या अधिकाराचं हनन होत आहे. आपल्या अधिकारापासून वंचित ठेवल्या जात आहे. आणि वंचित कोण ठेवत आहे? आपले काही अपवादात्मक संस्थाचालक, अपवादात्मक मुख्याध्यापक. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 11 व नियम 12 नुसार आपल्याला दिलेला अधिकार आहे, कायद्याने दिलेला अधिकार आहे. तरी मित्र, आपल्याला सेवा ज्येष्ठता यादी मिळत नाही. आपल्याजवळ दुय्यम सेवा पुस्तक नाही आहे. आपण समाजातल्या इतर घटकांना सांगतो, आपल्या अधिकारासाठी लढा, आपल्या अधिकारासाठी जागरूक राहा. आपण समाजातला सर्वात प्रभावशाली घटक आहोत. आपण इतरांना जागृत करतो त्याच्या अधिकारासाठी. आपण आपल्यासाठी कधी जागृत होणार आहोत? कधी आपण आपल्या हक्कासाठी लढणार आहोत? आपल्याला आपलं दुय्यम सेवा पुस्तक मिळालं पाहिजे की नाही मिळालं पाहिजे? आपली सेवा ज्येष्ठता यादी आपल्याला मिळाली पाहिजे की नाही मिळाली पाहिजे? मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि सेवा ज्येष्ठता यादी कशी मिळायची आणि दुय्यम सेवा पुस्तक आपल्याला कसं मिळेल याचं 100% समाधान जो व्यक्ती शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकेल त्याला निश्चितच त्याला याच्यातून आज त्या शिक्षकाला, शिक्षकेतर कर्मचाऱ्याला निश्चितच मार्ग मिळेल. म्हणून व्हिडिओ मित्र शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज Anil M.Shivankar या युट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा व जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 11 अन्वये कर्मचाऱ्याची नियुक्ती झाल्यापासून, म्हणजे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्यापासून फक्त 3 महिन्याच्या आत, फक्त 3 महिन्याच्या आत, म्हणजे नियुक्ती शिक्षकांची व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्यापासून 3 महिन्याच्या आत त्या कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तक आणि सेवा पुस्तकेमध्ये रजेचा हिशोब.
च्या दोन प्रतीमध्ये सेवा पुस्तक तयार केलं पाहिजे. त्या दोन्ही प्रतीमध्ये सर्व नोंदी सेवेसंबंधित व रजेसंबंधित अद्ययावत केल्या पाहिजे आणि 3 महिन्याच्या नंतर लगेचच एक दुय्यम सेवा पुस्तक म्हणजे सेवा पुस्तकाची दुसरी प्रत, दुय्यम प्रत त्या शिक्षकाला दिलीच पाहिजे. केव्हा मित्र हो? आपण नोकरीवर लागल्याच्या 3 महिन्यानंतरच, आपण नोकरीवर लागल्याच्या 3 महिन्यानंतरच आपल्याला दुय्यम सेवा पुस्तक रजेच्या व सर्व सेवेच्या नोंदीसह अद्ययावत करून आपल्याला दिलं पाहिजे व दरवर्षी ते अद्ययावत झालं पाहिजे. अद्ययावत झालं पाहिजे म्हणजे त्याला दरवर्षीच्या त्या नोंदी आपल्या दुय्यम सेवा पुस्तिकेमध्ये नोंदविल्या पाहिजे. असं मी म्हणत नाही. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 11मध्ये तरतूद दिलेली आहे की दुय्यम सेवा पुस्तक नोकरीवर लागल्यानंतर 3 महिन्याच्या नंतर कर्मचाऱ्याला मिळालाच पाहिजे. सोबतच महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 12नुसार नमुना फ मध्ये दिलेल्या तरतुदीप्रमाणे प्रत्येक माध्यमिक शाळेची सेवाज्येष्ठता यादी तयार करण्यात येईल व नमुना फ मध्ये दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार तयार करण्यात येईल व दरवर्षी त्या शिक्षकांना ती दाखवल्या जाईल, त्यांच्या नजरेस आणल्या जाईल. त्यांच्यावर काही आक्षेप असेल तर त्या आक्षेपाचं निराकरण संस्था करेल. संस्थेने जर आक्षेप निराकरण केले नाही तर आपापसामधील आक्षेप, आपापसामधले सेवाज्येष्ठतेचे वाद जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी निराकरण करेल आणि दरवर्षी प्रत्येक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याला सेवा ज्येष्ठता यादी द्यावीच लागेल. व्यवस्थापक वर्गाला दरवर्षी द्यावी लागेल. आता विचार करा, 20-20, 30-30 वर्ष होऊन जातात शिक्षकांना, सेवा ज्येष्ठता यादीचं तोंड कधी त्यांना बघायला मिळत नाही. आणि आपणही सेवा ज्येष्ठता यादी आम्हाला मिळालेली आहे म्हणून आपण सह्या करून देतो, मिळालेली आहे. आणि सेवा ज्येष्ठता यादी फक्त 5 मिनिटासाठी तुमच्या समोर येते आणि त्याच्यावर सही करा, सही करा, सही करा, सही करा, जशी काही तुमच्या कानपट्टावर बंदूक ठेवून सही करा, अशा प्रकारची पण अवस्था मित्र आज राज्यामध्ये आहे. माफ करा, सर्व संस्था आणि सर्व मुख्याध्यापकांबद्दल बोलत नाहीये, काही अपवादात्मक संस्था व काही अपवादात्मक मुख्याध्यापकांच्या बद्दल मी बोलतो आहे की अजूनही कर्मचाऱ्यांना त्यांची सेवा ज्येष्ठता यादी दिली जात नाही. कर्मचाऱ्यांना त्यांची सेवा ज्येष्ठता यादी दिलीच पाहिजे असं मी म्हणत नाही. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नियम 12 मध्ये तरतूद आहे, अधिकार आहे आपला तो की सेवा ज्येष्ठता यादी दरवर्षी आपल्याला मिळालीच पाहिजे.
आता मित्र हो, तुमच्या मनात प्रश्न असा आला असेल की हो, कायदा आहे, नियम आहे, पण करायचं का? आम्ही मागतो. मित्र, तुम्हाला सांगतो, या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना सेवाज्येष्ठता यादी व दुय्यम सेवा पुस्तक दिलंच पाहिजे म्हणून महाराष्ट्र शासनाचं शालेय शिक्षण विभागाचं परिपत्रक आहे 9 मार्च 1983चं. दुसरं परिपत्रक आहे 18 ऑगस्ट 1983चं. तिसरं परिपत्रक आहे 13 जुलै 1984चं. याच्यानंतर अनेक परिपत्रक आहेत की कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठता यादी दरवर्षी दिली पाहिजे व त्याचं दुय्यम सेवा पुस्तक हे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलं पाहिजे. अनेक परिपत्रक आहे मित्र, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. परंतु त्याला जबाबदार आपण आहोत. का आपण कधी मुख्याध्यापकाला अर्ज करत नाही की मला सेवा पुस्तकाची दुय्यम प्रत व सेवा ज्येष्ठता यादी देण्यात यावी? का आपण मुख्याध्यापकांमार्फत संस्था चालकांना अर्ज करत नाही की मला दुय्यम सेवा पुस्तक व सेवा ज्येष्ठता यादी मिळालीच पाहिजे? जर मुख्याध्यापक व संस्थापकांनी जर आपल्याला न्याय दिला नाही मित्र हो, तर जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी हा आपल्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी आहे. शिक्षणाधिकाऱ्याला जिल्ह्याचं शिक्षणाधिकाऱ्याचं पद याच्यासाठी दिलेलं आहे की तो त्या जिल्ह्यातील शिक्षकांच्या सेवेशी संबंधित सर्व लाभ त्या कर्मचाऱ्याला मिळवून देईल, म्हणून शिक्षणाधिकाऱ्याची नियुक्ती आहे. शिक्षणाधिकारी शिक्षकांसाठी बसलेले आहे, विद्यार्थ्यांसाठी बसलेले आहे, शिक्षणासाठी बसले आहे. पण मित्र हो, माफ करा, महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये बोलताय, अनेक शिक्षणाधिकारी शिक्षकांचे शिक्षणाधिकारी नाही आहेत, विद्यार्थ्यांचे शिक्षणाधिकारी नाही आहे, फक्त आणि फक्त संस्था चालकांचे शिक्षणाधिकारी आहेत. अनेक शिक्षणाधिकाऱ्यांचा अनुभव सांगतो, पण सर्वांबद्दल बोलत नाहीये. अपवादात्मक परिस्थितीत काही शिक्षणाधिकारी हे फक्त संस्था चालकांचे शिक्षणाधिकारी आहे. खेद वाटते, खेद. खरं म्हणजे आपण जर एखादा अर्ज शिक्षणाधिकाऱ्याला दिला, मला सेवा ज्येष्ठता यादी देण्यात आली नाही, मला दुय्यम सेवा पुस्तक अजूनही देण्यात आलेलं नाहीये, तक्रार करा मित्र शिक्षणाधिकाऱ्यांना. आणि शिक्षणाधिकाऱ्याला इतके पॉवर्स आहे की शिक्षणाधिकारी या कर्मचाऱ्यांना या संस्थेने, या शाळेने दुय्यम सेवा पुस्तक व सेवा ज्येष्ठ यादी दिलेली नाहीये म्हणून शिक्षण उपसंचालकाकडे अहवाल पाठवता येतो. शिक्षण उपसंचालकाकडे अहवाल पाठवल्यानंतर शोकास देखील संस्थेला आणि मुख्याध्यापकांना देता येतो. आणि इतकंच नव्हे, जर कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठता यादी आणि दुय्यम सेवा पुस्तक दिलं नसेल तर शिक्षण उपसंचालक संस्थेची वेतनेतर अनुदान, संस्थेला मिळणारा वेतनेतर अनुदान आहे, त्याच्यातून कपातही करण्याचा प्रस्ताव हा शासनाकडे पाठवू शकतो. कोण? शिक्षण उपसंचालक. मित्र हो, इतके पॉवर्स शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आहे, पण कधीच शिक्षकांच्या फेवरमध्ये हे घडत नाही. म्हणून मित्र, जागरूक राहा. आता मात्र एक लक्षात ठेवा, आपल्याला जर सेवाज्येष्ठता यादी दिली नसेल किंवा दुय्यम सेवा पुस्तक नसेल तर शिक्षणाधिकाऱ्याला तक्रार करा. शिक्षणाधिकाऱ्याने ऐकलं नाही तर शिक्षण उपसंचालकाला तक्रार करा. आणि खरं तुम्हाला सांगतो, माझी राज्यातील शिक्षणाधिकाऱ्यांना, शिक्षण उपसंचालकांना हात जोडून नम्र विनंती आहे की कायद्याने बहाल केलेले अधिकार आहे शिक्षकांना आणि त्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी आपण आहात. म्हणून आपण एखाद्या संस्थेवर कारवाई करा, त्यांचं वेतनेतर अनुदान कपात करण्याची तरतूद आहे असं मी म्हणत नाही. 13 जुलै 1984चं परिपत्रक म्हणतंय, 9 मार्च 1983चं परिपत्रक म्हणतं, 18/8/1983च्या परिपत्रकामध्ये तरतूद केली आहे, जर कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठता यादी आणि दुय्यम सेवा पुस्तक दिलं नसेल तर शिक्षण उपसंचालक संस्थेच्या वेतनेतर अनुदानातून वेतन कपात करण्याचं, वेतनेतर अनुदान कपात करण्याची शिफारस शासनाला करू शकते. मुख्याध्यापकांवर 1977च्या कायद्याअंतर्गत 4अ ची कारवाई करू शकतात. म्हणून सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपल्या अधिकारासाठी जागृत राहा, लढा आणि सेवा पुस्तक मिळवा, सेवा ज्येष्ठता यादी मिळवा. तो आपला अधिकार आहे, आपल्याला कायद्याने दिलेला अधिकार आहे मित्र हो. लेखी तक्रार करा शिक्षणाधिकाऱ्याकडे, शिक्षण उपसंचालकाकडे, आणि शिक्षण उपसंचालकही ऐकत नसेल तर संचालकाकडे तक्रार करा. पण आपल्या अधिकारापासून वंचित राहू नका, घाबरू नका. तो आपला अधिकार आहे, कोणी काही करू शकत नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकां, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा ही आपणास नम्र विनंती. माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.